तुम्ही काय केलं? तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तुम्ही काय केलं? तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. 10 मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना. मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना. हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही. समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आम्ही जाऊ दे.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना तिथं.
आम्ही स्वतः मोठं एसपी ऑफिसला एसपीचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय
तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोललोय, तमुक तमुकला बोललोय, हे बरोबर नाही. तुम्ही सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिने झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
दुर्लक्षित झाला.
काय दिला याच्यापूर्वी न्याय? आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला ते बोला म्हणून.
दुर्लक्षित झालाय न्याय.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
विनंती करायची
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही, हे योग्य नाही ना.
आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.